रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. स्त्रीच्या अंगावरचं पांढरं पाणी जाणे. आता फार साधे सोपे उपाय सांगतोय. किंवा काय काय वेळेला पांढरे पाणी आणि लाल पाणी म्हणजे रक्तच म्हणा, कधी म्हणजे मासिक पाळीच्या अगोदर, मासिक पाळीच्या नंतर किंवा मासिक पाळी होऊन गेल्यानंतर 10-15 दिवसांनी अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येतो. तर हा प्रॉब्लेम दुर्लक्षित करून चालत नाही, लक्षात ठेवा. कारण जेवढं तुम्ही दुर्लक्षित कराल तेवढा हा तुम्हाला क्रिटिकल होत जातो, म्हणजे अवघड होत जातो. त्याच्यामुळं हा जो सांगतो तो आयुर्वेदिक उपाय तुम्ही जर केला तर तुमचं हे निश्चितपणे बंद होईल याची मी खात्री देतो. उपाय दोन सांगतो, त्यापैकी पहिला उपाय असा आहे, एक केळ घ्यायचं, त्या केळामध्ये एक चमचा आपली आवळा पावडर, एक चमचा आवळा पावडर, एक चमचा खडी साखर आणि एक चमचा मध. चार वस्तू सांगितल्या बघा मी. एक केळ कुस्करायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आवळा पावडर, अर्धा चमचा मध. सुरुवातीला असंच करा. जर लगेच बंद करायचं असेल तर हे प्रमाण जरा थोडंसं वाढवा, म्हणजे एक चमचा खडीसाखर, एक चमचा मध आणि एक चमचा आवळा पावडर, हे चार वस्तू एकत्रित कुस्करायच्या आणि त्या वस्तू फक्त सकाळी सकाळी अनुशापोटी किंवा रात्री झोपताना दोन्हीपैकी केव्हाही मोजून जर तुम्ही हे 7 दिवस केलं तर तुमचा हा प्रॉब्लेम नाहीसा होईल. अनेक उपाय सांगितलेत मी दुसऱ्या चॅनलवरती, परंतु हा साधा सोपा उपाय तुम्ही करायला काय हरकत नाही आहे. आता पहा, यामध्येच दुसरा उपाय मी सांगतो. आगाडा माहीत आहे, पण दुर्वा ज्या असतात, हरळी म्हणतात त्याला, या दुर्वाबरोबर जो वापरतो तो आघाडा. आघाड्याची 2 पानं स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवायची आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवायची आणि त्याच्यामध्ये फक्त 5 ग्रॅम हा जिरा, लक्षात ठेवा मी काय सांगतोय ते, 5 ग्रॅम जिऱ्याचे चूर्ण, 10 ग्रॅमच्या आत तुम्ही किती घेऊ शकता, कमीत कमी 5 ग्रॅम घ्यायचं, जास्तीत जास्त 10 ग्रॅम. आणि किंवा हाय असा जिरा घेऊन या पानात घालून, जसं आपण पान खातो ना तशा पद्धतीनं हे चघळून जर ह्याचा अर्क पूर्णपणे गिळला तर तुम्हाला अंगावरचं पांढरं जात असू द्या किंवा अंगावरचं लाल जात असू द्या, पांढरं जात असेल तरी बंद होईल आणि लाल जात असेल तरी बंद होईल. साधा सोपा उपाय सांगितला.
उपाय सांगतोय, परंतु हे करा, विश्वास असेल त्यांनी आवर्जून करा. आणि यातून जर नाही बंद झालं तर तुम्ही डॉक्टरांना भेटणं फार महत्त्वाचं. ओके, झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.